नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण साबुदाण्याचे वडे कसे बनवतात ते दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर ते पाहूया कसे बनवतात. तर इथे बघू शकता आपण एक किलो साबुदाणा घेतलेला आहे भिजवून छान असा. तीन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि हे उपवासाचं मीठ घेतलेलं आहे आपण, आणि हे ठेचा वाटून घेतलेला आहे हिरवी मिरचीचा. तर आता आपण हे सर्व एक एकजीव करून घेणार आहे छान असं मिक्स करून. तर बटाटे ही छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण बटाटा मॅश करून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जितकं तिखट हवं तुम्ही तितकं मिरची टाकू शकता, कमी जास्ती तुमच्या मनावरती, तिखट जेवढं तुम्हाला लागेल असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. इथे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे छान असं आता आपल्याला सर्व एक जीव करून घ्यायचं आहे छान असं मिक्स करून. त्यानंतर इथे आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. हे छान असं हे सर्व आता आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. हे छान असं आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण आता ह्याचे वडे बनवून घेणार आहे. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया. तर इथे आपण आता वडे तळण्यासाठी तेल टाकून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तेल गरम होईपर्यंत इथे आपण दह्यापासून आणि शेंगदाण्यापासून चटणी कशी बनवतात वड्यासोबत खाण्यासाठी ते दाखवणार आहे. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे आपण पाव किलो दही घेतलेली आहे आणि इथे आपण शेंगदाण्याचं कूट जे वड्यासाठी घेतलेलं होतं त्याच्यामधलं हे आपण थोडंसं ठेवलेलं आहे, हेही टाकून घ्यायचं आहे छान असं सर्व. त्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आणि चवीनुसार उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर हे सर्व मिक्स करून ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीचा असं छान असं थोडंसं तेल टाकून ह्याच्यामध्ये तडका देणार आहे. तर पाहूया ते. तर इथे आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता.
इथे आपण असे छान अशी हिरवी मिरची वाटून घेतलेली होती कच्ची, त्यामुळे आपण हे तेलामध्ये तळून घेत आहे, त्यामुळे आपल्याला कच्चेपणा लागला नाही पाहिजे, छान अशी चटणी लागली पाहिजे. तर एक चमचा टाकून घेत आहे छान असं, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची छान अशी कडक तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण हिरव्या मिरचीचं पाणी दह्यामध्ये टाकून घेणार आहे. इथे आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये एकदम चविष्ट अशी चटणी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा, एकदम छान अशी लागते वड्यासोबत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली चटणीही बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपण आता वडे बनवून घेणार आहे. तुम्हाला जितके मोठे छोटे हवे असेल तुम्ही तितके करू शकता. तर इथे आपण अशा आकाराचे बनवून घेणार आहे छोटे छोटे. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर तुम्ही मोठेही बनवू शकता. तर इथे आपण अशाच प्रकारे सर्व बनवून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपण पाच वडे बनवून घेतलेले आहेत, बाकीचे सर्व अजून बनवून घेणार आहेत. हे आता आपण तळणार आहे. तर इथे तेलही आपलं छान असं तापलेलं आहे. तर इथे आपण हळूहळू करून एक एक सोडून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला स्लोवरती तळायचं आहे, जेणेकरून आपले वडे कच्चे राहणार नाहीत आणि छान असे लागतील कुरकुरीत. तर इथे आपण तीन छान असे तळून घेऊया, त्यानंतर दुसरे काढूया. ह्याला असं छान असं पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपले वडे झालेले आहेत, एकदम मस्त असे. तुम्हीही घरी नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा कसे झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे ब्राऊन कलर झालेले आहेत आपले. आता हे वडे आपले काढून घेणार आहे आपण प्लेटामध्ये. एकदम छान असे कुर-, कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. तरी तुम्ही बघू शकता आपले साबुदाणा वडे खाण्यासाठी तयार आहेत चटणीसोबत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.